तुले त्या पसंतीच्या साड्या घेतल्या तर त्या आवडल्या का नाही आवडल्या? हा आता सांग, आता इथं चेंज बी करता येते, नाही तर मग घरी गेल्यावर गणगण गणगण लावलं नाही पाहिजे तुला. हा आवडल्या का नाही आवडल्या?
आवडल्या ना, आवडल्या ना. मी काही म्हणलं का? आवडल्या ना. तुम्हाला काही म्हणून राहिली का मी आता? काही पण आपलं लावता, जिथं तिथं माझ्याच नाव हे करता का तुम्ही?
नाही हो, तसं नाही म्हणलं, म्हणजे आता सांग बा, मग दहा वेळा घरी गेल्यावर बदलाचे आहे बदलाचे आहे बदलाचे आहे नको करजो. आता इथं दुकानात आहे तर होते चेंज करणं म्हणून म्हटलं.
बाबू पहिलेच पाहून घ्यावं लागत होते ना रे. आ? आता अजून अं, दुकानात जाऊन बसायचं, मग सतरा साड्या अजून पाहायच्या, पाहिले अजून किराणा गिराणा घ्यायचा आहे बाबू. काय म, आवडले असेल ना तिले? आवडले नाही का हो तुले राणे साड्या?
आवडल्या ना जी आई साड्यामध्ये, आवडल्या आवडल्या. हे मजाक करून राहिले सागरजी, तुम्हाला त्याची मजा काही नाही समजून राहिले का? मजाक करून राहिले ते माईवाली.
बरी मजा काय, आम्हाला नाही समजत बापा नवरा बायको दे तुमची मजा होय का काय होय, खरं होय तर. बाई चाल ना वा, हे पोरगी काय पाहून राहिली? हिनं साड्या तर पाहिल्या. हा हिनंच घेतल्या बाई साड्या. आवराने इथं ब्लाऊज गिऊज शिवणारे माहित असेल ना तुले दुकान गिकान चांगले. आता मी टाकतो बाई नेहमी नेहमी, तर ते बाई थोडीशी हेच आहे. हा तिले काही एवढे चांगले ब्लाऊज शिवता नाही येत, आमच्यावाले म्हाताऱ्या माणसाचे शिवते बाई बरे. हा पण आमचे शिवले तर काही नाही, पण अं, आता ते पोरगी आता अं, चांगल्या डिझाईन डिझाईनचे ब्लाऊज टाकतो म्हणे, तर एखादी माहित असेल ना तुला, तू कोणाजवळ शिवत असेल मस्त तर मग.
ब्लाऊज का? नाही, मला पाहिजे असे एवढे दुकानं माहीत नाही इच्छे.
बाप्पा कॉलेज इलेज इथंच करे नव्हतो, त्या गावातल्या तर साऱ्या बाया इकडेच येते हो, तुम्हाला मार्केट तर हेच पडते हो. सोनं नाणं करायले कोणतं काही करायले हेच तर मार्केट पडते, तुला माहित असेल ना. आ एखादी चांगला अहो, तिकडं टाकतो मी आपल्या घराकडं तर अं, चांगली नाही एवढी खास नाही शिवत ते बाई, म्हणून हिचे आता नवीन ब्लाऊज तशा नवीन नवीन डिझाईनचे ते एखादी असेल तर सांग बा म्हणलं.
माणूस आहे जी एक दुकान आहे, ड्रेसही चांगले शिवते तो आणि ब्लाऊजही चांगले शिवते, पण त्याचीवाले ना हे लय महाग आहे आपले, अं, काय म्हणते शिलाई लय महाग आहे. हाय हाय तो वाला माझ्या लक्ष इक्षात आहे, कारण की माझी मैत्रीण गित्रीण तिथंच शिवते त्याच्याजवळ.
आहे तर आहे, आता शिलाया कुठेही महागच आहे, कुठं स्वस्त आहे हो बाई, सर्वेच इकडं महाग आहे, महाग नाही आहे तर काय कोणता बाई चाल बरं.
आजी इथं नाही आहे ना, थोडंसं दूर जावं लागते, लय दूर जावं लागते, पैदल पैदल जाता का एवढ्या उन्हेत?
बंद मार्केटच आहे बाई, पाहू ना एखाद्या जोडी इकडं. आता ते तिकडं आहे टेलरची दुकानं, तिकडं नेतो बरोबर मी.
चाल ना मग लवकर, चालत असान तर अजून मग किराणा घ्यायचा आहे म्हणता ना, चला ना मग.
टॉप पाहू का? मस्त दिसून राहिलं टॉप गिप, हे चांगलं दिसून राहिलं.
माय बाई थैल्या तर तिथंच राहिल्या बाई. हा मी म्हटलं हे घे आणि हे तसेच हात हलवत आली बाई. हा आणि माई सासूही आली आणि संध्याताई नाही नाही घेतले. अजी सागरजी, सागरजी,
काय झालं हो, काय म्हणून राहिली? हा इथं तरी सारखी सुद्धी बोलत जा दुकानात, एवढ्या जोरा जोरात आवाज देऊन राहिली, काय म्हणून राहिली?
ती आपल्या साड्याच्या कपड्याच्या पन्न्या कुठं आहे तिथं साईना काउंटरवर घेऊन ये ना, आम्हाला वाटलं तुम्ही आणल्या. हा तुमच्या हातात नाही ना आईच्या हातात नाही.
अरे चा बहीण मायबीन तर पाय हाय पहिले तिथंच राहिले चा बहीण मायबीन, बरं झालं दुकानात साठवून दिली तू ना तर. हा तर तर सर्वच्या सर्वच बाहेर निघालो. थांब आणतो मी, थांब.
बाई I संध्या,
आई झालं असन तर चाला ना म्हणा, संध्याले जाऊ ना. ते कपडे आणायला गेले, आपले कपड्याचे पन्न्या तिथंच राहिल्या.
हो थांब बाई. संध्या, I Sandhya. काय बाई, काय म्हणून राहिली? अहो चालत नाही का? झालं ना बाई घेऊन. हे काय पाहून राहिली हो? अशी टाप घेतं का आता तू? हे टाप घेतं तुला घालू दे ना का हो बाई? आ ते पोरग गिरग घालू दे ना तिच्या त्याच्यावर घरचे गिरचे. आ पोराचे माय बाप पोरग घालू दे ना का हो बाई? मग लगेच घालू गिलू दे म्हणजे मग ये जो इकडून घे जो लगेच. हा आताच घेऊन ठेवशील फालतू. आता काय आपली तिसरी बहीण नाही आहे ना तुझीवाली, कोणती घालाले आता शेताची घाली बाई तू, आता तू कोण घालन मग? तिच्या घरी चालते सर्व खेड्यातही राहून बाई, ते गावातले लोक त्याच्या घरी चालते बाई, त्या घरी माहित नाही आता चालते का नाही चालत तर. नाही ते गावातलेच आहे म्हणा, कडम म्हणजे काय शहर थोडी होय, एकदम गावासारखंच आहे ते एकदम. पण बाई राहू दे ना मग आता सध्या, मग जेव्हा म्हणून ते घालजो बा म्हणून चालन तिकडं तर मग घेतो लगेच. आई हे टॉप लय आवडलं हो मला, किती मस्त कलर आहे वा, घेतो ना आई हे टॉप. पण पहिलेच लय कपडे आहे ना बाई त्याजवळ, आणि घ्यायले काही नाही हो, घेशील तर घे बी लागेल, पण ते घालू दिलं तर बरं बाई, नाही तर आहे ना तसेच. ते ना आई जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी घालीन हो टॉप. आ घरी इकडं घे बापा घे, जा पाय त्याच्यावर किंमत गिम्मत लिहूत नसन तर जाय आणि घे, विचार एखाद्या पोरीले घे तिच्या.
नाही नाही, तू आता माझ्यासोबत बोलूच नको रोशन्या. माहित नाही का सुरत दादानं आपल्याला काय म्हणलं? आपलं प्रेम नाही होत सक्सेस. तू आई ना माई आहे, आता माई आई कशी आहे काय सर्वांनाच माहित आहे. नेहमी नेहमी माईचं उदाहरण लोक देते. माई आमची काय गलती आहे, आम्ही लहान लहान होतो. मला बेकार नाही वाटत का माई विषय असं म्हणलं तर? शेवटी माई आई होय. असंच आहे सगळं काही आपल्याला सर्वांना माहीत पडल्यावर. मी माझ्या मतानं जिकडं माई आई म्हणून तिकडं लग्न करतो, तुझ्या मतानं तुला जे करायचं आहे ते कर, मग आपला रिलेशन तोडून टाकू आता.
पागल झाली का बैताड तोंडे, लढून राहिली निसती बिनकामाची लढाले काय टेमलून राहिली एवढे. मी त्यासोबत हो ना, आम्ही तुला सोडत नाही म्हटलं ना, मी सर्व गोष्टीले हे करतो, तू टेन्शन नको घेऊ. फक्त मला जॉब लागेपर्यंत माझे शिक्षण पूर्ण होतपर्यंत आपल्याला कशी तरी गोष्ट सांभाळायची आहे. हा म्हणून मी भाऊजीला तसं म्हणलं, हा नाही बोलत बा म्हणून. तू आपलंच लावून राहिली मंदा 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 मंदात. तू जर असं बोललं तर मग मी कोणत्या भरोशावर काय करू मग?
आपलं नाही होत ना रे सक्सेस, आपलं नाही होत, आपण एकमेकासोबत नाही हे करू शकत. बरोबर आहे सुरत दादाचं, त्याची वाली भांडणं होईन माय भावायची ना, सुरत दादाची भांडणं होईन माहीत गीत पडलं तर तसं तर सुरत दादाला समजूनच गेला आहे. तुम्हाला विसरून जा, खरंच विसरून जा रोशन, विसरून जा मला. तू आईले की माहीत पडलं गिडलं तर अजून तू आई म्हणन राहू दे, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत आता. मला किती बेकार वाटलं मग आणि सुरत दादानं तसं म्हटलं तर.
हे बाई मी सॉरी सॉरी तुला सांगतो शीतल, हा मले तू या आईशीन काही घेणं देणं नाही आहे. ती आईकडे पाहून मी काही तुझ्यावर प्रेम केलं नाही, मला तू आवडली, माझ्या प्रेम झालं तुझ्यावर, हा आणि मी तुझ्यासोबत लग्न करणार म्हणजे करणार. फक्त काही वर्ष थांब, दोन तीन वर्ष तुला सांगतो मी. हा माय खरंच तुझ्यावर प्रेम आहे म्हटलं ना, तुला मी साथ देतो शेवटपर्यंत. तू म्हणतो का तोडून टाक सर्व काही. असं कसं तोडून टाकू? हा मी माझ्या भाऊजीले घाबरत नाही, आईले घाबरत नाही, तू कायले घाबरतो? मी तुझ्यासोबत आहो ना, मग तू काय एवढं हे करतो?
मग तू मगानी कसा उठून पाहायला लागेल? सूरत दादानं म्हटल्याबरोबर हो भाऊजी हो भाऊजी करून माझ्याकडे एक नजर पाहिली बी नाही त्या भाऊजीला, एवढा घाबरला आणि पटाटा कुठून पाहायला भाऊजीच्या मांगा मांगा. हा मला एवढे बोलले ते आले भाऊजी, ते सूरत दादा एक शब्द बोलला नाही तू काहीच.
भाऊजीले बोलता येते का शितले? काही अगाव करत राहतो तू. हा समजून घेत जा ना थोडीशी. भाऊजीला बोलता येते का? पैसे अदले लावते भाऊ मला, भाऊजी मला ते मा बहिणीचा नवरा होय ना, किती काय म्हणलं तरी बहिणीचा नवराला आले ते पैसे अदले लावते, अडी नडीले देते मला कधी लागले तर समजून घेते. त्याने एवढा मोठा मला आता भाजीपाला धंदा लावून दिला, समजायला पाहिजे ना तुले. मला सपोर्ट द्यायचाच आहे ना भाऊजीचा. मी त्याला तोंडाला तोंड देऊ शकतो का? देऊ शकाले? मला तात्पुरता तसं वागाच लाग जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या पायावर उभं होत नाही तोपर्यंत. आणि मग झालो एकदाच उभं म्हणजे मग मी करतो त्यासोबत. फक्त दोन वर्ष तर काढ. माय काही एक वर्षाचा डिप्लोमा आहे आता, ते पूर्ण करून घेतो. माझ्यावाला आखरीचंच वर्ष राहिलं होतं, ते पूर्ण करून घेतो, इंजिनिअरिंग होऊन जाते माई. मग कुठं नाही कुठं जॉब करतोस, मग लगेच कुठं नाही कुठं मला जॉब लागला का मग चाललं जाऊ लागेच आपण इथून. हा लग्न गिग्न करून मग चाललं जाऊ आपण. एवढं वर्ष काढ, एवढं आखरीचं वर्ष झालं म्हणजे मग मी तिकडं जातो, एक दीड वर्ष तिकडं काम करतो आणि मग तू ये- येतो मग मी अजून, आणि मग लग्न करू आपण. तोपर्यंत तुला धीर नाही का तोपर्यंत आपलं कोणाला हे झालं नाही पाहिजे. मी लगेच गावात नाही का आपण बोलत नाही जातो, बोलत राहिले काहीच बोलायचं नाही आपण, तिकडेच बोलत जाऊ कॉलेजमध्ये. मी तूही नको बोलत जाऊ.
आले आला मग मगानी मला विचारायला फोनवर कोणासोबत बोलतो कोणासोबत, तुला तर विश्वासही नाही ना. तुला म्हणलं होतं मी ना मायासोबत बोलतो म्हणून, मायनं मला पाणी ठेवासाठी फोन केला ते बी तर तुला वाटत नाही खरं मायवाला.
झाली माझ्याकडून गलती आता. आता तेच दहा वेळा लावशील का लावाले? ठेवतो मी फोन, आई येऊन राहिली ते पाय, आई माझ्याकडे पाहून राहिली. आता इथं बोलायचंच नाही आपण, तिकडं राहिलं आणि तिकडंच बोलत जाऊ. कॉलेजकड सिटीतच बोलत जाऊ तिकडंच. इथं गावात आपण पाहायचंही नाही एकमेकाकडं.
ठीक आहे चालेल.
आई दादा तिथं कुठे गेला बा? वहिनी नाही दिसून राहिली, दादाही नाही दिसून राहिले, कुठे गेले हो दोघंच्या दोघे? अहो, चप्पल पाहत आहे तिच्यासाठी, मार उंचच्या उंच चपला घालते ना अशा ह्याच्यात. आता अं, ते म्हणे आलो सा म्हणे, त्या चपला घेऊन घे म्हणे दोन जोड तिले राणीले अं, चांगले अशा म्हणजे ना बिना याच्या. आता तिच्याजवळ त्या उंच टाकीच्या चपला आहे का नाही, हिलच्या म्हणते हिलच्या त्या, तर आता चप्पल घ्यायला गेले. इथं आहे ना याच्यात, त्या तिथं कॉर्नरवर दिसले ना चपल्याचं दु हे दुकान, तर तिथं बसले आहे. काय बाई हो का, अहो, मला घ्यायची आहे ना माई चप्पल, मला घ्यायची आहे ना चप्पल. आ घे ना बाई, मग घे ना, घे ना, तुला चप्पल पाहिजे तर घे बापा, आताच घेऊन घे. मग हे राहिलं आणि मग ते राहिलं नको करू. साडीवरच्या बांगड्या घेऊन घे लागेच तुला लागते तर आताच घेऊन घे, टिकल्या गिकल्या जे राहते ते तुला पाहिजे ते घेऊन घे, काय पाहिजे काय नाही तर ते तुझ्या महिनेवारीचं ते घेऊन घे बाई, दोन तीन पॉकेट चांगले. दहा वेळा येणं जाणं येणं जाणं नको करतो मग. तर इथंच भेटते हो, इथंच भेटते, त्या तिथंच आहे ते घेतलं टाकलेलं आहे पहिलेच.
मला का नाही मॅगीचे पॉकेट पाहू दे, मॅगीचे पॉकेट ना पास्ता घेतो मी पहिले. माय संध्या आता तरी बदलव ना बाई होते सवयीवर. हा मॅगीवर निसते, मॅगीवर पोट भरतं, त्या पास्त्यावर ना मॅगीवर. आता तिथं चालणार नाही ना बाई. हा आपल्या घरी होतं म्हणून बरं होतं. आता तिथं निसती काय मॅगी मॅगीच खात खात राहायची का तिथं? स्वयंपाक पाणी सुईर सुनवायरी बनशील तू तर तुलाच करावं लागून हो बाई हो. हा ते मॅगी खाणं बंद कर ना आता. हर गोष्टीले मला तू तिकडं हे करशील काय तिकडं ते करशील काय अशीच करून राहिली. जशी काही मी माझे लग्न नाही होऊन राहिलं, मी कोणत्या लढाईवरच चालली का काय का? आ कोणत्या वाळवंटात चालली खरं? आ तिकडं अशासारखीच करतं, भेटत नसल्यासारखी काही. मला काय तिकडं काही भेटणार नाही का? जेलात जाईन का मी? आ तिकडे खाईन मी माय मतानं. काय बापा काय तुला जे वाटते ते काय घे घे मॅगी घे तर पास्ता घे तर घे बापा घे. तिले चांगला म्हणा तर पोरगी उलटीच बोलते बाई. जाऊ दे बापा. आई याचं चकलीचं पॉकेट घेऊ का? आ चकलीचं पॉकेट घेऊ, चकल्या करशीलच ना? नाही हो बाई नाही हो, नाही नाही घरीच बनवीन मी, घरीच बनवीन. घरीच दाई दायगी हे करून धुतली आहे ना बाई मी ना दायगी. हा आणि तांदूळ धुतलेले आहे, घरीच बनवतो मी. हे विकतचं मला नाही आवडत बाप्पा. उलीस तिलीस करा लागन का आता, लई मोठं करा लागन ना मग हे काही यानं हे होईन का? आणि ते मला नाही आवडत बाप्पा, ते घरीच करतो मी. घे ना पॉकेट भिजवला, त्याची चकली पावडर आहे इथं मस्त, घेऊन घे ना. आ ते तू तांदूळ आणशीन दळून डाळ नाही ते भाजभूज करून, त्याच्यापेक्षा हे घे ना चकलीचं आहे तर. नाही मला नाही घ्यायचं, मला घ्यायचंच नाही. तुला वाटते ना ते तुला काय होय मॅगी मॅगी घे आणि ते पास्ता मॅगी मायवाला मी करतो बरोबर. मला काही नेट नाही लागत बाई ते वाला दही दुही करून आणाले मला नाही वाटत काही. तुम्हाला आजकालच्या पुरीले मोठा हे आहे हा कराले, मी करतो बरोबर, माय टेन्शन नको घेऊ तू. तू घे तू आला चल बरं, तुला चप्पल घ्यायची आहे ना, चालते बाहेर असन दोघे जण चल. दया आय दया कुठे चालली हो बाई? हो दया ये ना बाई इकडं, काय झालं हो बापा? नाही नाही जी आपली काव्य नाही का अभ्यास करायला गेली ना त्या बबिताबाईच्या घरी आपल्या पिंकी सोबत, तर आणायला चालली मी, येतच नाही बाई पोरगी. हा काय करा, तिचा बाप म्हणते घेऊन ये म्हणते, तर आता आणायला चालली. झालं तुमचं जेवण घेऊन? नाही बाई आता होईल ना जेवण, आपले रोशनाचे बाबा यायचे आहे, रोशन जेवला आणि सोनमही जेवली, आता त्याचे बाबा आले म्हणजे जेवतो मग दोघंही नवरा बायको. ते झालं का? हो जी तुमच्या भावाचं झालं जेवण, आम्ही दोघ्या मायले की राहिलो जेवाचं. आम्ही जेवतो ना आता पोट्टीला घेऊन जातो घरी आणि जेवतो. खिचडीच मांडली तिखट मी आणि कढी बनवली. कढी आणून देऊ का? खिचडी खान का? नाही हो सकाळीच केलती मी खिचडी बिचारे, कढी आणशीन तर आणजो थोडीशी. आ आता आणून देऊ का जी मी? आता तिकडल्या तिकडून जातो म्हणलं मी आणून. चल ना तुम्ही सोबत घेऊन ये जा मग. बरं बरं. अहो यो रोशनीचा बापही याचा आहे बाई, तिकडंच बसून राहते हो. आ किती काही आवाज द्या त्या पोट्ट्याले, म्हटलं आवाज दे रे आवाज दे रे त्या बापाले, तर म्हणते बसून आहे तिकडं. अनिल भाऊ गी असन तिकडं, निर्मल भाऊ की ते बसले असन तिकडं. बरंही नाही वाटत बाई माणसाच्या तिकडं जाले आणि त्याला आवाज द्याले. हा दहा वेळा येर जरा घातल्या मी, बरं नाही वाटत मग मला. एखादी आवाज देऊन पा,
नाही तर मग थांबून जा थोडा वेळ, ये नस ना आता. आता तसंच करा लागन. चाल मग त्या घरी कडी तरी घेऊन येतो. आहे का तुमच्या दोघा नवरा बायकोचा आता? आ का आताही तसंच करते यो देव्या? <laughs> हो जी, चांगलेच राहते ते, चांगले नाही राहत तर काय, चांगलेच राहते. आता ते दोन दोन थोडंसं फार होत राहते आमचं, एवढं बी नाही होत आमचं. <laughs> दिवाळीला जातो म्हणलं मी बाई, आ तर मला म्हणते तू राखीले एवढ्या दिवसाची गेली आ आणि आली नाही म्हणते लवकर, तर आता जाऊ नको म्हणते. मी म्हटलं जाऊ दे ना जी म्हटलं. आ आई म्हणते म्हटलं का साडी घेतो, दादाई म्हणते म्हटलं साडी गिडी घेतो, पोरीले कपडे घे, दिवाळी ये बाई इकडं, असे म्हणते मला माई आई गी. हा फोनवर फोन करते ते बिचारी. तर हे म्हणते नाही नाही म्हणते, जायचं नाही म्हणते, तशी राखीला गेली ना म्हणते तशीच ब जा एका दिवसात येतो एका दिवसात येतो करशील म्हणते, आणि मग आठ दिवस लावशील म्हणते, मग माई येते म्हणते आपत, असे म्हणते बा ते आपले काव्याचे बाबा. <laughs> बरोबर तर आहे हो बाई दया, त्याचंच तर बरोबर आहे हो बाई. तू गेली एका दिवसासाठी जातो म्हणता, आणि ठीक आहे एक दिवस झाला दोन दिवस झाला, तिसऱ्या दिवशी तर आले पाहिजे ना बाई तू. हा त्याला अद्दल घडली म्हणून नाही म्हणत असं हो बाई तू. <laughs> आता तुम्ही अशाच म्हणता बाई चंदाबाई, <laughs> मी काय जावंच नाही का जी. आ वर्षातून किती एक दोन वेळा जात असन, दिवाळीला झालं राखीले जात झालं, तुम्ही तुमच्या भावाकडूनच भाग घेता का काय तर काय माहित का बा.
झालं का हो जेवण हो बापा? दया चंदा जेवण झाले का हो बापा तुमचे?
वाजे आहे जी वाजे आहे. <laughs> हे दयासोबत होय बोलून राहिली <laughs> थोडीशी. दया म्हणते भावाकडूनच भाग घेता का म्हणते मले. <laughs> मी काय ले भावाकडून भाग घेऊ तुम्ही सांगा आता. <laughs> आता त्याची वाली गलती काय आहे, आता हिची गलती असली तर मी इले म्हणतो बा, आणि त्याची गलती असली तर त्यालाही म्हणतो, आहे का नाही? माझ्या भाऊ आहे म्हणून काय करायचं आहे, आहे का नाही? मी भावाकडून नाही घेत बाई भाग, ज्याचं खरं आहे मी त्याच्याकडून भाग घेतो. आता हे काय करते, दोन दिवस म्हणते त्याले आणि माझ्या घरी उठून पळते आणि आठ आठ नऊ दिवस येतच नाही. हा मग आता यो म्हणत असं आता देव्या दयाले का आता दिवाळीले काही जायचं काम नाही बा, तर ते म्हणते मले का जाऊ नाही देऊन राहिले बा तुमचे भाऊ. जी होते एक दिवस इकडं का तिकडं. मग आता राय राय म्हणते तर आपल्याला नाही म्हणता नाही येत ना जी. हा भाऊजाई म्हणते राय राय, आता असं कुठं जातो जी आता. आता आई भाऊही म्हणते येव बाई म्हणते, येव म्हणते, आई म्हणते, हा तर जातो बा म्हणलं तर हे माझ्या घरचा माणूस नाही म्हणते, कसं करावं तर.
काय जाऊ द्यायला पाहिजे ना वा, जाऊ द्यायला पाहिजे त्या भावाना चंदा, जाऊ नाही द्यायला पाहिजे तर काय पोरी बारीले दिवाळीले आणि राखीले जाले भेटते हो, असं कोण जाते वा अंगवणी ना बाप्पा. आ जाऊ जा जाऊ दे ना म्हणा, काय एवढं.
आता तिचे भाऊ भाऊजाई चांगले आहे बाई, स्वतःहून फोन करते, बोलावते, येते, घेते तिले, चांगले पाहिते बाई, चांगले आहे. आ तर जाऊ दे ना, काय होऊन राहिलं?
ए बाप्पा, मी नाही म्हणत बाप्पा, मी काय म्हणतो जाऊ नको म्हणून. नाही, माझ्या भावाची गोष्ट सांगतो मी तर म्हणतो बाप्पा जाय ना राय ना, काही फरक नाही पडत मले. आ हे देवाची यायची नवरा बायकोची गोष्ट होय सांगू राहिली मी मजा.
असं हो का?
भाऊ घेईन ना बाई मला दिवाळीले साडी नाही का हो? दया घेशील नाही काय मला साडी? मी बी तर तुझी ननदच होय हो. दिवाळीले चांगली साडी घेईन बाई मी. हा राखीला मी ना अशी तशीच साडी घेतली, आधी दिवाळी चांगली दोन अडीच हजाराची साडी मागतो देवाला घेऊन.
पाहिली चंदा.
आजी तुमचा भाऊ देणार आहे बाप्पा आणि तुम्ही घेणार आहे बाप्पा, मी काही म्हणू शकत नाही. दोन हजाराची घ्या आणि तीन हजाराची घ्या का पाच हजाराची घ्या, मला काही करा नाही लागत. मी म्हणलं का तुम्हाला? तुम्ही माग ना तुमच्या भावाले. आ तुमचाही हक्क नाही आहे तर काय मागा भावाले. मी जातो आणि तुम्ही काऊन नाही मागत? पाजी अशी आहे माय भाऊजय पा कौसुबाई. मग
नाही हो, ती भाऊजाई चांगली आहे हो, स्वभावले चांगली आहे पोरगी दया मस्त आहे स्वभावले. पाय बरं, आ तुले म्हणते पाच हजाराची माग माग मग पाच हजाराची.
पाच हजाराची मागू? <laughs> देवाचं बजेट तर पाहा लागन मले. <laughs> बायकोला नाही घेऊन देतो पाच हजाराची, मले काय घेऊन then बापा. <laughs>
आता नाही घेतली तर त्या पोराच्या लग्नात घेऊन नाव चांगली साडी. आ मग मामावर हक्क असते ना, मा भाऊ चांगला घेत असते वहिनीले होईल मग मग पोराच्या लग्नात.
तर तवा कोण पाहिलं बाई कौसुबाई, तवाची तवा. माय पोराला लग्नाला टाइम आहे अजून एक दोन वर्ष. मग आता त्याचं होईन ना ते डिप्लोमा होईन वाटते, काय करते न काय नाही ते तर. आता पास होते का नापास होते काय होते तर, नापास हो का पाव पास हो, दोन वर्षांनी त्याचं उरकणेच आहे लग्न.
आमाय काऊन हो एवढ्या लवकर करतो, दोनच वर्षात करतो?
आमाय दोन वर्ष गेल्यावर अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा होईन ना होतं हो. मग आता ह्याच वर्षीत करणार होती मी त्याचं लग्न, पण मी म्हटलं जाऊ दे, मारते जवाई मांग लागले आणि थोय मांग लागला म्हणते मायावाल्या बायकोले म्हणते मी काय म्हणते या घेऊन पाठवीन काय म्हणते, म्हणजे शिकू दे आई म्हणते, एवढं वर्ष माय काढू दे, नापास हो का पास हो म्हणते. आ पटो हुशार गिशार आहे हो, मला वाटते गिट्टे पास होईन म्हणून. आता अभ्यासही करते ना ते, अभ्यास गिभ्यास करते चांगलं मन लावून, स्वतःचं स्वतः शिक्षण करून राहिलं. होईन घे झालं तर बरं, जाईन मग तिकडं जॉब करायले. जतीन सारखं जतीन तुमच्या पोरावानी नाही का, मग इकडं करन, नाही तर मग इकडं आपल्या शेतीत गिटीत पायन.
अव ते ज्योतीसोबत लग्न केलं का नाही तर तिकडच गेले का नाही ते, म्हणून ते तेवढ्या दूर राहिलं माय पोरग. आता पाय बरं ते कॅम्पूट वरूनच करते सर्व का, कॅम्पूट वरून करा दे. मग आता चांगलं पेमेंट पाणी पडते, तेवढ्या दूरगी नको पाठवू, आपल्या सिटीतच लागते पोरं. मग
पाहू आता जसं जमन तसं. चलता का बाई मग कडी पाहिजे ना तुम्हाला, चला ना मग. हो ना चाल ना चाल चाल, या रोशनीच्या बापाला आवाज देतो बाई. हा एवढा वेळ झाला तरी माणूस उठत नाही बाई तिथून, हा का चालत नाही जेवाले. चाल तुझ्याकडची कडी घेऊन येतो आणि देतो त्या माणसाला आवाज.
तिकडे चालली का वा? तर मग एक काम करतो चंदा.
मग काय झालं?
हो, या जतनाचा बाबाही तिकडंच आहे बिचारे. आम्ही त्याईलेच बोलवायला चालली होती, पण आता तू चालली ना तिकडं, तर देजो बरं आवाज, सांग तुमच्या घरच्या बाईनं बोलावलं म्हणून. हा, देजो आवाज, मी काही जात नाही बाई आता तिकडं मग.
बरं बरं, दिस देतो ना आवाज, देतो देतो, दिसले म्हणजे देतो. चालो बाई, चल.